स्वर्गीय आबासाहेबाच्या जयंतीनिमित्त मौजे महूद बुद्रुक येथे शेतकरी, कष्टकरी, दलित, महिला व विद्यार्थी यांचा मंगळवार दिनांक 20/8/24 रोजी दुपारी 3 वाजता भव्य रॅली निघणार आहे व सायंकाळी 5 वाजता भव्य मेळावा होणार आहे. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, बाळाराम पाटील, रामहरी रुपनर व स्वागताध्यक्ष बाबासाहेब देशमुख हे उपस्थित राहणार आहेत. तरी महूद परिसरातील शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्ते व हितचिंतकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे आणि महाआघाडीतील जे आहेत मित्रपक्ष यांनीही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे, ही सर्वांना शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं विनंती आहे.